हा सगळा घटनाक्रम नितेश राणेंच्या संदर्भातला होता. यानंतरची बातमी गोव्याच्या राजकारणातून आहे. गोव्यामध्ये निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. प्रचाराला प्रचंड वेग आलेला आहे आणि rahul gandhi काँग्रेसचे नेते यांची गोव्याच्या राजकारणात आता एंट्री झाली आहे. rahul gandhi यांनी आज गोव्यात डोर टू डोर प्रचार केला आणि त्यांनी गोव्यामध्ये जनतेला सांगितलं की खाणींमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे, पर्यटक गोव्यापासून दुरावणार आहेत, सत्तेत आल्यानंतर खाणी सुरू करू. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जे आश्वासन दिलं गोयंकरांना निवडणुकीतलं हे आश्वासन सुद्धा एक चर्चेचा विषय झाला, पण राहुल गांधींनी मात्र खाणी सुरू करण्याला विरोध केला. त्यामुळे भाजप खाणी सुरू करण्याच्या बाजूने आहे, तर खाणी सुरू करायला rahul gandhi मात्र विरोध करतायत. त्यामुळे rahul gandhi आज गोव्यामध्ये मडगावला पोहोचले. मडगावला पोहोचल्यानंतर यावेळेस कोरोनाच्या संकटामुळे मोठ्या सभा घ्यायला बंदी आहे. मग भले भले मोठे राजकीय दिग्गज आता डोर टू डोर जाऊन प्रचार करतायत. rahul gandhi एका बाजूला घरोघर जाऊन प्रचार करताना दिसले, तिकडे उत्तर प्रदेशमध्ये Amit Shah door to door प्रचार करताना दिसले. कोरोनाच्या काळात अनेक निर्बंध राजकीय नेत्यांवरती घातले गेले, त्यामुळे राजकीय नेत्यांची चांगलीच धावपळ सध्या झालेली दिसते. काँग्रेसचे नेते rahul gandhi हे Goa निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीत उतरले आणि मग गोव्याच्या मडगावमध्ये जाऊन त्यांनी घरोघरी प्रचार केला. यावेळी त्यांनी मडगावमधल्या काही घरांमध्ये नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन केलं. यानंतर काँग्रेसच्या उमेदवारांसोबत त्यांनी बैठक सुद्धा केली.
यहां पे कोयला का काम हो रहा है, फायदा किसको जा रहा है? Goa की जनता को मिल रहा है क्या फायदा? नहीं, उन्हीं दो तीन लोगों को फायदा मिलता है। तो हमें दो हिंदुस्तान नहीं चाहिए। हमारी सरकार Goa में जो स्मॉल एंड मीडियम बिजनेस चलाते हैं, जो छोटे छोटे दुकानदार हैं, जो गरीब लोग हैं, कमजोर लोग हैं, उनकी सरकार होगी।